आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय स्टेट बँकेच्या खातेदारांसाठी अर्थात एसबीआय बँकेच्या सर्व खातेधारकांसाठी बँकेने एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, एसबीआय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया ही आपल्या देशातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील बँक आहे, म्हणजे सरकारी बँक आहे. अशातच एसबीआय बँकेने आपल्या देशभरातील खातेधारकांसाठी एक मोठा दिलासा दिला आहे. खातेदारांना बँकेशी संबंधित छोट्यातल्या छोट्या कामांसाठी बँकेत जाऊन रांगेत तासन तास ताटकळत उभे राहावे लागते. मात्र आता याची गरज भासणार नाही, कारण अलीकडेच एसबीआय बँकेने म्हणजेच स्टेट बँक ऑफ इंडियाने देशातील आपल्या कोट्यावधी खातेदारांसाठी व्हॉट्सअप बँकिंग सेवा सुरू केली आहे. या सुविधेअंतर्गत एसबीआय बँकेच्या खातेदारांना कुठेही न जाता घर बसल्या अनेक बँकिंग सुविधांचा लाभ घेता येईल. महत्वाचे म्हणजे ही व्हॉट्सअप बँकिंगची सुविधा खातेदारांना सुट्ट्या व आठवड्याचे सातही दिवस चोवीस तास मिळणार आहे. आता यामुळे छोट्या मोठ्या कामांसाठी खातेदारांना बँकेत सतत फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. एसबीआय बँकेची व्हॉट्सअप सेवा सुरू झाल्यानंतर ग्राहक घर बसल्या बँक खात्यातील शिल्लक म्हणजेच अकाउंट मधील बॅलन्स, शेवटच्या पाच व्यवहारांची माहिती, मिनी स्टेटमेंट तपासू शकतील. त्याशिवाय pre approved loans, home loan, interest certificate, शैक्षणिक कर्ज, बँकेचे फॉर्म डाउनलोड करता येतील. तसेच महत्वाचे म्हणजे पेन्शन स्लिप, कर्जाविषयी माहिती, एन आर आय सर्व्हिस आणि तुमच्या जवळच्या S B I A T M व शाखेची माहिती इत्यादी सेवा खातेदारांना मोबाईल फोनद्वारे मिळणार आहे. अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे या नवीन व्हॉट्सअप बँकिंग सुविधेचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांना सर्वात प्रथम नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच रजिस्ट्रेशन खातेदाराला करावे लागेल. असे करा registration. S B I WhatsApp banking सेवेमध्ये तुमचे बँक खाते नोंदणी करण्यासाठी बँकेसोबतच्या रजिस्टर्ड मोबाईल क्रमांकावर मेसेज पाठवावा लागेल. त्यासाठी मेसेज बॉक्समध्ये W A R E G type करा आणि स्पेस देऊन तुमचे खाते क्रमांक लिहा आणि आता हा मेसेज म्हणजे हा एस एम एस सात दोन शून्य आठ नऊ तीन तीन एक चार आठ या क्रमांकावर पाठवा, म्हणजे सेंड करा. आता तुमच्या मोबाईलमध्ये नऊ शून्य दोन दोन सहा नऊ शून्य दोन दोन सहा हा नंबर सेव्ह करा आणि त्यानंतर या नंबरवर हाय लिहून पाठवा. त्यानंतर तुम्ही या व्हॉट्सअप बँकिंग सुविधेचा घर बसल्या लाभ घेऊ शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.